या संदर्भातली आणखी एक मोठी बातमी आहे. बाहेरून येऊन आरोप करणाऱ्यांपेक्षा मी सक्षम असल्याचं खरमरीत प्रत्युत्तर काँग्रेस आमदार विकास ठाकरे यांनी सुषमा अंधारे यांना दिलंय. बावनकुळे यांच्या मुलाच्या कारनं अपघात झाल्याच्या प्रकरणामध्ये सुषमा अंधारे यांनी विकास ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केला होता आणि त्यावरूनच आता विकास ठाकरे यांनी संताप व्यक्त केला आहे.
विकास ठाकरेंचं म्हणणं मला अनाकलनीय हे मी कालच म्हटलं, पण असू शकतं काही स्थानिकचं राजकारण असू शकतं, काही गिव्ह अँड टेक कल्चर असू शकतं. एकीकडे म्हणतायत की माझा मतदारसंघ आहे आणि मला सगळी माहिती आहे. ते जर पुरावे त्यांच्याकडे होते तर माझा साधा प्रश्न आहे, रविवारी मध्यरात्री अपघात झाला, त्या अपघातावर व्यक्त होण्यासाठी त्यांना मंगळवारची संध्याकाळ का शोधावी लागली?
जर आरोपीला पोलीस वाचवतील तर बाहेरून येणाऱ्यापेक्षा हा विकास ठाकरे नागपुरात एकटा भारी आहे आणि त्यांच्यावर कारवाई करून दाखवील एवढी क्षमता माझ्यामध्ये आहे. आणि जनतेचे कामं करून विश्वास संपादन करायचा या हा छंद माझा आहे, त्यामुळेच मी राजकारणात टिकून आहे. मी मीडियावर बोलून टिकून नाही. ते आमच्या सन्माननीय ताई आहे, त्यांना काय वाटतं त्यांचा कामच आहे. त्यांनी पुण्यामध्ये सुद्धा असं आंदोलन केलं होतं आणि ते राज्यभर करत असतात, त्यांना माझ्या शुभेच्छा आहे.